Welcome back to my channel. आणि आज जी रेंज टाकणार आहे, जे कलेक्शन टाकणार आहे, तर लग्न सराई सुरू झाले आहे, त्यामुळे एक कांजीवरम सिल्कमध्ये साड्या आले आहे. जे असतात ते तुम्हालाही माहिती आहे, सर्व 5000 4000च्या वर असतात. सेमी क्वालिटी त्यामध्ये येते. आणि मला तरी असं वाटते की खूप एखादीच कांजीवरम ठीक आहे तुमच्याकडे, पण एकदम प्युअर घेण्यापेक्षा ना त्यामध्ये 2-3 साड्या घेतलेल्या बरं, म्हणजे त्यामध्ये व्हेरायटीज होणार आणि कपडा क्वालिटी तर बेस्टच येते. आजची जी रेंज आहे, कपडा क्वालिटी आहे ते मी समोर दाखवते, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साड्याचे अपडेट्स येणार आणि तुम्हाला सुद्धा माहिती पडेल की साड्यांमध्ये आता कोणते पॅटर्न सुरू. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या, मी नेहमी स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला कॉन्टॅक्ट नंबर, बुकिंग नंबरसुद्धा देते. तर चला व्हिडिओला. सर्वात आधी जे मी कलर तुम्हाला दाखवते आहे ते आहे स्पेशल राणी लोकांचा राणी कलर. आणि बाहेरचं थोडं तरी तुम्हाला इफेक्ट दिसत असेल, म्हणजे मी डेला व्हिडिओ करत आहे हा दुपारला 2 ते 2:30 वाजता, त्यामुळे तुम्ही बघू शकता जे कलर्स आहे पूर्ण ओरिजिनल येणार. आणि हा जर मी थोडा रात्री केला, तसे मी कलर फिल्टर करत नाही, पण जर हा मी रात्री केला असता तर आणखी इतकं सुंदर ब्राईट दिसतात हे कलर. राणी कलर आहे हा, खूप सुंदर ओरिजिनल कलर आहे. प्लस याच्यामध्ये सिरोस्की आहे. पूर्ण पदराचं जे इथे काठ दिलं आहे ते पूर्ण सिरोस्कीने भरीव आहे, जरी प्लस सिरोस्की आहे. आणि सिरोस्की जर आता कुणाला नसेल समजत तर जे पदरावर किंवा काठावर जे चमकत आहे स्टोनसारखं खड्यासारखं येतो, पण वर्कच्या साडीवर जो खडे येतात ते वेगळे येतात आणि सिल्कच्या साडीवर जे खडे येतात ते बारीक बारीक येतात गोल्डन किंवा सिल्वर कलरचे, त्याला सिरोस्की म्हणतात. आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. आणि आता लग्न सराईसाठी या साड्या तुम्हाला इतक्या सुंदर दिसतील, म्हणजे 5000ची कांजीवरम घेण्यापेक्षा तुम्ही ही साडी जर घेतली, माझं मत आहे हे, मी असं नाही म्हणत तुम्हाला हे घ्या, पण या साड्या जर घेतल्या तर त्या 5000च्या साड्यांना सुद्धा उठून दिसतील या साड्या. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघता इतकं सुंदर आहे, 3 कलरची मॅचिंग आहे. आणि मधात जर तुम्हाला असं वाटत असेल की प्लेन आहे तर प्लेन नाही आहे, स्लब डिझाईन दिली आहे, मधामधात फ्लॉवर दिले आहे, पण ते कलर उठून त्यामध्ये दिसत नाही आहे असं दिसत आहे, पण व्हिडिओमध्ये नाही दिसत आहे. बाकी तुम्हाला असं वाटेल प्लेन आहे, हे बघू शकता तुम्ही, मधामधात दिसत असेल डार्क कलरचे असे फ्लॉवर्स बनलेले आहेत स्लबमध्ये. आणि खाली जी बॉर्डर दिली आहे, जी बॉर्डर वर दिली आहे काठांना तीच खाली बॉर्डर दिली आहे, प्लस त्याच्यावर एक मोठी बॉर्डर दिली आहे फ्लॉवर बनवून आणि मोरांची डिझाईन. आणि ब्लाऊजसुद्धा बघताय तुम्ही, इतकं सुंदर ब्लाऊज दिला आहे, याचं भरीव कॉम्बिनेशन तर खूप छान आहे. आणि ब्लाऊजला सुद्धा पूर्ण जरीनी आणि ते सिरोस्की एम्ब्रॉयडरीनी पूर्ण वर्क केलेलं आहे. बॅक फ्रंटला इथे पूर्ण भरीव डिझाईन दिली आहे. आणि स्लीव्हजसुद्धा मी तुम्हाला समोर दाखवते, स्लीव्हजला सुद्धा खूप भरीव डिझाईन दिलेली आहे. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे साड्यांचे आणि फक्त 3 कलरचीच मॅचिंग आलेली आहे ही.
आणि एकदम ट्रेंडी फॅशन आहे जे आता चालत आहे. हे बघू शकता, इथे मी दाखवत आहे तुम्हाला. आणि सेकंड कलर जो आहे हा बैगणी कलर आहे, कोणी याला वांगा कलर सुद्धा बोलतात. आणि पूर्ण पीस नवीन साड्या सर्व असल्यामुळे कसं फिनिशिंग बिघडते, म्हणून मी सर्व पीस तुम्हाला ओपन करून नाही दाखवू शकत. एक ऑलरेडी मी तुम्हाला दाखवते आहे म्हणजे पॅटर्न समजण्यासाठी. हा सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि हा कलर वांगी कलर सुद्धा खूप छान दिसतो, बैगनी कलर म्हणतात त्याला. सेम याचं सुद्धा तसंच येणार, पदर पूर्ण भरीव, ब्लाऊज पण भरीव. याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल फ्लॉवर स्लब डिझाईनने केलेले आहेत ते. हे बघा, इथे जे दिसत आहे प्रिंट जे आहे खूप सुंदर हटके साड्या आहेत या आणि एकदम न्यू लेटेस्ट ट्रेंडी फॅशन आहे हा. आणि लुक इतका सुंदर दिसेल, जरी तुम्ही खुल्या पदराची घातली तर ते कसं असं वाटेल की प्लेन आहे आणि त्याचे काठ जेव्हा ते डबल काठ येतील खाली तर ते लुक इतकं सुंदर येणार. आणि थर्ड जो कलर आहे हा रेड कलर आहे. रेड कलरवर ग्रीन कलरची मॅचिंग आहे, कारण ऑलमोस्ट नेहमी रेडवर ग्रीन कलर उठून दिसतो. रेडवर ग्रीन आणि ग्रीनवर रेड आणि येल्लोवर ग्रीन हा कॉम्बिनेशन नेहमी खूप सुंदर दिसतो. हा पदर बघत आहे, पूर्ण भरीव आहे. ब्लाऊज सुद्धा याला ग्रीन कलरचं दिलेलं आहे. आणि कलर इफेक्ट तर बघत आहे तुम्ही, ओरिजिनल कलर आहे, नो फिल्टर केलेले. कलर किती सुंदर दिसत आहे. आणि याचं जे लटकन दिलेलं आहे, कारण हेवी साडी असल्यामुळे ते लटकनची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर भरीव आहे. 1799 रुपयाला ही साडी आहे आणि शोरूम प्राईस जर तुम्ही याचं चेक कराल तर 2700-2800च्या रेंजमध्ये आहे ही साडी, कारण क्वालिटी खूप सुंदर आहे. याचा कपडा, याचा जो सूत आहे ना तो खूप छान सॉफ्ट आहे.
कांजीवरम सिल्क आहे. कांजीवरम सिल्कमध्ये टोटल 3 ते 4 डिझाईन झाली आहे. ही जी आहे हेवी कॉस्टची आहे. रेंज मी तुम्हाला सांगितलेली आहे काय रेंजची पडेल तुम्हाला. म्हणजे शोरूम प्राईस जर तुम्ही जाता ते 2700-2800च्या रेंजमध्ये आहे. आपल्याकडे तुम्हाला फक्त ती 1799 रुपयाला पडेल आणि शिपिंग लागेल. शिपिंगसुद्धा खूप जास्ती नाही, 60, 70 किंवा 80 वेटनुसार असतो, जितकं वेट असलं साडीचं. आणि कांजीवरम मी तुम्हाला म्हणजे आताच सांगितलं की ही थोडी हेवी कॉस्टची आहे आणि ज्यांना 1000, 1100, 1200ची आहे त्यासुद्धा 3 आणखी डिझाईन्स आले आहे कांजीवरममध्ये, 3 सिरीज आहेत, त्यासुद्धा मी चॅनलवर घालणार आहे. पण त्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय. पुन्हा एक छानसं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार.